प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपच्या उमेदवारांनी विस्तारित भागात प्रचाराला सुरुवात केली. प्रभागातील फोड्याची लक्ष्मी मंदिर, स्वामी समर्थ कॉलनी, बोलवाड रोडवरील मतदारांच्या भाजप उमेदवारांनी गाठीभेटी घेतलेत. भाजपच्या प्रभागात नगरसेवक नसतानाही मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेल्या निधीतून आणि भाजपचे उमेदवार राज कबाडे यांच्या प्रयत्नातून प्रभागात अनेक मोठी विकासकामे झाली असून प्रभागात झालेली विकासकामे भाजपचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेल्या निधीमधूनच झाल्याने याबाबत प्रभागातील नागरिकांना प्रभागात किती कोटींची कोणती कामे झालीत याचे पत्र दाखवून मतदारांना भाजप उमेदवारांनी माहिती दिली. त्यामुळे प्रभागात भाजप उमेदवारांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून सध्या तरी प्रचारात भाजप उमेदवारांनी मुसंडी मारल्याचं चित्र दिसून येत आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आणलेल्या निधीतून या प्रभागात रस्त्याची आणि ड्रेनेजची मोठी कामे झाली असून यंदा या प्रभागात भाजपने चार सर्वसामान्य असे उमेदवार उभे केलेत. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागात काँग्रेसचे नगरसेवक असताना सुद्धा निधीची कमतरता जाणवू दिली नाही, तर चारही नगरसेवक भाजपचे झाल्यास प्रभागातील एकही समस्या राहणार नसल्याचे सांगत उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी सुरू ठेवलेत. तर नागरिकांना सुद्धा प्रभागातील झालेली कामे लक्षात घेऊन नागरिकांनी सुद्धा या प्रचारात भाजपला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय. तर प्रभाग पाच मध्ये भाजपने राजकुमार कबाडे, बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी चौगुले, राकेश शिंदे या सर्वसामान्य कुटुंबातील नवख्या उमेदवारांना संधी दिली असून या प्रभागात भाजपमार्फत झालेल्या विकास कामांच्या जोरावर भाजपला वाढता प्रतिसाद पाहता विरोधी गटात खळबळ उडाली.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक पाचमधून भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आम्ही उभे राहिलो आहे. मीनाक्षीताई चौगुले, बा शेख बाबी, राकेश शिंदे आणि मी स्वतः उभा राहिलेला आहे. माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब तसेच सुरेशबापू आवटी, मकरंदभाऊ देशपांडे, पांडुरंग कोरे, बाकीचे जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या वार्डातून विकास करण्यासाठी उभं राहिलेलो आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कमळ या बटन चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. विजयी केल्यानंतर या वार्डाचा पूर्णपणे विकास करून द्यायची जबाबदारी आमची आहे, एवढं सांगून धन्यवाद.
मी मीनाक्षी गणेश चौगुले, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आमचे मार्गदर्शक सुरेशभाऊ खाडे, आमचे म मार्गदर्शक मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशबापू आवटे, पांडुरंग कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्ड क्रमांक पाचमधील आम्ही चौघही अधिकृत उमेदवार येत्या पंधरा जानेवारीला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजय विजयी करा.
Okay okay.